तर मित्रांनो, तयार आहे आपली कारल्याची डिश. गार्निशिंग करून घेऊया आपण. नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण एक खास रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी, पण नेहमीच्या पद्धतीपेक्षा वेगळ्या पद्धती. बऱ्याच लोकांना कारल्याची भाजी आवडत नाही कारण ती कडू लागते. पण आज आपण काही टिप्स आणि ट्रिक्स वापरून ही भाजी इतकी स्वादिष्ट बनवू, जी लोक कारले खात नाही ती सुद्धा आनंदाने खातील. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. तर यासाठी लागणारे साहित्य अशाप्रमाणे आहेत. आपण तीन कारली मध्यम आकाराची घेतलेली आहे. दोन टेबलस्पून आपण जिरे घेणार आहोत, दोन टेबलस्पून आपण मोहरी घेणार आहोत, गूळ घेणार आहोत, एक टेबलस्पून आपण हळद घेतली आणि घरगुती मसाला येसूर घेतलेला आहे लाल तिखट आणि शेंगदाण्याचा कूट आहे, दोन कांदे आहेत, एक टोमॅटो आहे आणि साधारणतः चार मिरच्या आहेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तेल आणि चवीपुरतं मीठ आहे. तर आपण कारली कापून घेऊयात. दोन्ही साईडनं आधी कट करून घ्यायचे आणि याच्या बिया काढून घेऊयात. जास्त मोठी कारली असेल तर बिया काढून घेतल्या चालतात, नॉर्मल असेल मध्यम आकाराच्या तर नाही काढल्या तरी पण चालतात. आपण काढून घेऊयात. आपण हे कारले राऊंड शेपमध्ये कापून घेऊयात. बिया काढून झालेले आहेत आपले. तर मित्रांनो, आपली भाजी कट करून तयार आहे. तर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ घातल्याने काय होतं, भाजीचा कडवटपणा पूर्ण निघून जातो. तर आपण हे सात ते आठ मिनिट अशीच ठेवूयात. आणि मित्रांनो, तोपर्यंत आपण कांदे कट करून घेऊयात. कांदे बारीक करून घेऊया. तर मित्रांनो, कांदे कट करून झालेले आहेत. तर आपण आता टोमॅटो कट करून घेऊयात.
टोमॅटो आपले कट करून झालेले आहेत. तर आपण लसूण आणि मिरची ठेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. तर मित्रांनो, बारीक ठेचून झालेले आहे, तर आपण काढून घेऊयात. तर मित्रांनो, आपण पाणी घेऊयात. मगाशी कारले आपण ठेवले होते ते धुवण्यासाठी छान असे धुवून घेऊयात. कारल्यांचा कडूपणा पूर्ण निघून जातो. आपण पिळून घेऊयात छान असे आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपण गॅस पेटवून घेऊयात आणि कढई त्याच्यावरती ठेवून घेऊयात गरम होण्यासाठी. तर मित्रांनो, कढई गरम झाली, आपण तेल घालून घेऊयात. तेल गरम झालेले आहे, आपण याच्यामध्ये कारली घालून घेऊयात आणि फ्राय करूयात. छान असे परतून घेऊयात. आपण हळद घालून घेऊयात. हळद टाकून घेतली आहे आपण आणि छान असं फ्राय करूयात. तर छान असे क्रिस्पी झालेले आहेत, आपण काढून घेऊयात.
तर याच तेलामध्ये आपण थोडं अजून तेल घालून घेऊयात. आणि लसूण आणि मिरचीची जी बारीक केलेली पेस्ट होती आपण ती घालून फ्राय करूया. तर याच्यामध्ये आपण दोन टीस्पून मोहरी घालून घेऊया आणि दोन दोन टीस्पून जिरे टाकून घेऊया आणि चॉप केलेला कांदा घालून घेऊया. परतून घेऊया व्यवस्थित. कांदा भाजून घेतलेला आहे, छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे. आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात बारीक चिरलेले. छान असं परतून घेऊयात आणि लाल तिखट आपला घरगुती मसाला येसूर घालून घेऊया आणि परतून घेऊयात. तर आपण याच्यामध्ये फ्राय केलेले कारले घालून घेऊयात, परतून घेऊयात, छान असे पूर्ण एकजीव करूयात. तर आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊयात. गुळाने त्याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो. आणि शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला मिक्स करून घेऊयात आणि छान पूर्णपणे परतून घेऊयात. कारल्याला एकदम छान असं टेक्स्चर आलेले आहे. आपण मगाशी मिठामध्ये कारली धुतली होती, त्यामुळे आता थोडंसं आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात.
तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी जर फॉलो करून बनवली तर खूपच छान लागते आणि कडवटपणा कधीच लागणार नाही, ही खात्रीने सांगतो मी. घेऊयात दोन ते तीन मिनटं फक्त. तर मित्रांनो, आपण झाकण काढून घेऊयात. कारल्याची भाजी आपली जराही न कडवट होणारी तयार आहे. तर मित्रांनो, आपण आता सर्व करून घेऊयात. तर मित्रांनो, तयार आहे आपली कारल्याची डिश. गार्निशिंग करून घेऊया आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्हाला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी कशी झाली. तुम्हाला कोणती नवीन रेसिपी पाहायला आवडेल आवडत असेल तरी आम्हाला नक्कीच सांगा, आम्ही बनवण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो.